आता आता फ्रूट चांगला लागतो का?
खतम,
आता त्याला ताकद आली.
जरा तब्येत डाऊन आहे.
आज हा ना, आजारी पडल्यावर फ्रूटच आवडतात ना.
मगापासून टाकायला घालता, आता ताकद आली त्याला.
आमचा मस्त दर्शन झाला आणि आता आम्ही घेतो ती म्हणजे होडी राईड.
पॉइंट बघायला
पॉइंट बघायला चाललो. आता बघूया कुठले कुठले पॉइंट दाखवतात.
आम्ही लाईफ जॅकेट यासाठी घातले कारण आम्ही डुबकी मारतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आता आलोत आम्ही महाकाळाचं दर्शन घ्यायला आणि आल्या आल्या चपला ठेवतो.
माझी पण
सगळ्यांनी केलाय सेम लुक, तो मी नंतर दाखवेनच.
नंतर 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 नंतर.
ये
ते पण कट केला. ये रानू मॅम.
चप्पल वाले, चप्पल वाले,
संकेत भाऊ तुमची नाही जाणार त्याची.
<laughs> चला, इथं फ्री सर्व्हिस आहे डायरेक्ट. चंदन तिलक नहीं चाहिए, बाद में आने के बाद.
निशुल्क निशुल्क जुता स्टँड, निशुल्क जुता स्टँड.
हाँ हा, निशुल्क जुता स्टँड.
हीच ना, ह्यावीच तर लावा ती छोटी छोटी पोरं पण येणार. लगाव ना, लगाव ना.
ए, लाव ना तू लाव.
नाही, दर्शन घेतल्यावर, दर्शन घेतल्यावर लावू. बाद में, बाद में, अभी नहीं, अभी नहीं. एक नंबर,
वहिनी, ताई.
कशी दिसते मी?
एक नंबर. सो सगळ्याही सेम ड्रेसिंग केलेली आहे आज. सगळ्यां भारी दिसतान, सगळ्या भारी दिसताव.
कुठं?
नाही, सगळ्या भारी दिसताव. सो चलो पटापट दर्शन घेऊया आणि आमचा पण लुक दाखवूया पोरा पोरांचा.
हो, तुमचा पण लुक दाखवते पोरा पोरांचा. ये लुंगी डान्स, एक एक आता लुंगी डान्स होऊन जाऊ द्या.
अरे नाही, लुक दाखव काका, तुम्ही पण लुंगी डान्स करा.
नाही ना भाई, असा जरा काहीतरी आठवण राहिली पाहिजे ना.
ये चष्मे लावा, चष्मे लावा, आहेत ना.
तुमचे का फोटो नाही काढत?
अहो.
चला फोटो काढायला रास टाका.
ओय, फोटो काढा.
आमची सर्वांची ड्रेसिंग कशी वाटते ती कमेंट करून नक्की सांगा.
सांगा, नक्की सांगा, नक्की सांगा.
आम्ही सकाळी 5 वाजता उठून,
ओय, थांबा, तुमचा फोटो काढू. मी 4 वाजता उठलो.
सकाळी सकाळी 5 वाजता
या साला उठला. मी तर 5ला उठला. उठला यांचा नाही.
चला चला
सगळ्यांचे मेकअप मी केले.
कसे दिसते म्हणून सांगा. काही
नाही नाही बाई, चलो, आमचं दर्शन वगैरे झाला.
दर्शन झाला आणि लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा आम्हाला मोबाईल अलाव केलेला, पण यावेळी मोबाईल बाहेर ठेवायला लागलाय.
बाहेर म्हणजे डायरेक्ट
सो सगळे इथं महाकालचे भक्त झाले.
मोबाईल आतमध्ये नेऊनच नाही दिला. आणि इथे चाललंय भाऊ, बघू आई काढला नाही का?
नाही काढला, नाही काढला, काढते आता.
ए कोणतं चाललंय? हो हो, एक साईडला व्हिडिओग्राफर काय.
बोलो महाकाल महाराज की
जय. तुम्ही काढता का हो तुम्ही?
वा, बघूया.
जस्टिन बायबर, जस्टिन.
काढतो
हा
व्हिडिओ.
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 हरी.
जय महाकाल.
जय महाकाल.
ये रही.
बाल नहीं बंदे ना.
लो भाई, तुम मेरे से लगवा लेना, एक नंबर लगा दूंगा मैं. मैं लगा रही हूँ भैया.
ओके.
बाकी 20 20 बाकी भैया.
अरे हो.
एक दोन 10 रुपये का एक क्या?
20, 30, 40.
देते
घ्या वाटून बरा.
देते देते, 100 आहेत माझ्याकडे.
बघू. वाव, नाही सेम आहे.
माझी डिझाईनच नाही.
यांची वेगळी आहे, ताईंची.
असा डोका दुखतोय, लगेच शांत झाला पाहिजे.
हा. चंदन भाऊ, तुम्ही नाही काढत?
20 मेरा काट लिया मैंने.
अरे राहू दे घे.
नुसते लगाव ना तुम,
जल्दी करो, सुबह महाबल ओमकारेश्वर जाना है.
तुमचं पण मस्त वाटतं.
भक्ती वहिनी,
हा भारी.
ए महाकाल.
ओहो,
क्लीन है क्या ये?
चलो आमची रिक्षा सवारी चालू झाली. <laughs> काय काय लपवता काय?
वडा.
खाली वडा.
खाली वडा.
गरम गरम, भूक कंट्रोल नाही होत, काय नाही खाल्ला ना. पदर पदर तुमचा पदर, त्याने आवाज दिला पदर तो. आणि हे ओ किधर?
मी रस्ता सांगायला बसलोय रे पुढं, त्याला नाही लक्षात आला मग मी सांगेल ना.
अच्छा अच्छा, हा हा. आणि आता आम्ही चाललो, पहिला नाश्ता करू आणि नंतर ओंकारेश्वर.
नंतर नाही, काल भैरवच्या मंदिर मध्ये जाऊ.
अच्छा, कालभैरवच्या मंदिरात. आणि <laughs> ये कोण कोण आहेत? नाही दिसत, मागे आली रिक्षा. ये काय हो, त्यावी काय नाश्ता करता ना तुम्ही काय खाता?
प्रोटीन
एनर्जी या. लुंगी बघू तुमची.
निघली चालता चालता रावली पदर
काय अशी पण तुम्ही उलटी लावलेली, मी दाखवणार होती.
काढलीस काढलीस.
आला का? आम्ही मस्त मसाला डोसा मागवले.
आम्ही दोघी एक युनिट.
तुम्ही? मी पण म्हैसूर. हा म्हैसूर. आता आता फ्रूट चांगला लागतो का?
खतम.
आता त्याला ताकद आली.
जरा तब्येत डाऊन आहे.
आज हा ना, आजारी पडल्यावर फ्रूटच आवडतात ना.
मगाचपासून टाकायला झालता, आता ताकद आली त्याला.
एक एक डोसो घसरलं, एक एक डोसो इतके जण घसरले.
चीज वाला डोसा आहे.
चीज चीज फेवरेट काय सगळ्यांचा? कसा लागताय? खाला पण नाही ना मस्त. लुगडव आता सगळा एकदाच. आणि खरंच ड्रेसिंग कशी वाटते नक्की सांगा.
कुठे?
चला आता कुठे आलोत आपण?
मी तुला कुंडेश्वर महादेव मंदिर.
कुंडेश्वर महादेव मंदिर. कुंडेश्वर.
करिए दर्शन। 6000 साल प्राचीन शिवलिंग है। बिल्व पत्र से उत्पन्न स्वयंभू शिवलिंग 6000 वर्ष प्राचीन।
नाही, श्रीकृष्ण, सुदामा आणि बलराम.
काय आहे?
कोई रुद्राक्ष देते हैं गुरुकुल से तो बच्चा घर में पढ़ता लिखता ना हो, ज्यादा कोई क्रोध
श्रीकृष्ण, सुदामा आणि बलराम इकडं विद्या घेण्यासाठी आले.
अच्छा,
गुस्सा झगड़ा करे तो नहीं, कन्या हो तो लाल धागे।
संदीपनी आश्रम.
बाबा साधा काम नाही काकूसा.
साधा नाही, भारी काम आहे आपला.
गोविंदाला पण घाल.
गोविंदालाच तर घालीन. आता महाकाल पाहिजे होता नाही का इथं?
हा ना, असं तरी चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
गोविंदाला पण घालीन.
वाचा वाचा.
नाही दिसत नाही, बारीक अक्षर आहे जाम.
चित्रच आहेत रे, वाचायला बारीक अक्षर आहे एकदम.
हा, आणि हा कुंड आहे,
दिसायला पाहिजे ना.
हा कुंड आहे.
याच्यात
काय झालेला?
या कुंडाचं पाणी नेतात आणि अभिषेक करतात.
महाकालचा अभिषेक करतात. या कुंडातलं पाणी नेऊन महाकालचा अभिषेक करतात.
अभिषेक करतात.
आपण काल भस्म आरती बघितली बघा, त्याच्यात म्हणजे दाखवलेलं हे सगळं.
हा हा.
इथे पिंड्या पण आहेत बघा.
गाईड तुलाच करायला पाहिजे कुठू. काय?
थोडीशी, हा थोडीशी इन्फॉर्मेशन मला माहिती असली तर मी देईन तुम्हाला.
हो.
Lungi gang, lungi gang, <laughs> lungi gang.
मारी ना, मारी मारी ना ना मारी.
मतलब ये है कि कैसे जाएंगे उसका हल तो निकालना है ना, जाना तो है ना.
येणारच नाही.
सर्व छोटे मोठे मंदिरात दर्शन घेऊन झाला आणि आता आलो काल भैरव मंदिरात दर्शन घ्यायला. सो इथं सर्वजण दारू चढवतात, पण आम्ही नाही घेतली दारू. काय रे, कोणीच नाही घेतली ना दारू?
नाही
कुठले तुम्ही?
हो, ये असं ओळख सांगत चाललं भाऊ.
50 50 50 50 50
ये ये ये
घेतली दारू?
50.
हा कुठं आहे?
दारू पाहिजे आहे, लपून ठेवले.
चालेल.
मन्नतवाला धागा यो बांधतात.
मी बांधलेला गेल्या वर्षी.
अच्छा, मग झाली पूर्ण?
मा
ए, जो
काय भेटला?
पण आपला लग्न झालेला तेव्हा, मग नोव्हेंबर मध्ये आलेलो.
झालेलं काय? अच्छा, हा हा हा, नोव्हेंबर मध्ये. खरं असतं ना हे?
हो, पण गर्दी आहे आज भरपूर, जाम.
पब्लिक भरपूर आहे. आता आपण का
मी दारू घेतली असती पण पंकज मागत होता म्हणून मी घेतली नाही.
हा काकू, तिथं नाही गर्दी भेटली आपल्याला महाकालला, पण इथं जाम गर्दी आहे.
जाऊन पण नसता तिला मंदिरात, इथंच त्यांनी. हा
ही काय इथंच लाईन लागली अजून अशा 10-12 इथं.
इथे आहे बाबा बहुमान लाईन. अगो बाई,
एवढ्या जणांनी बांधलाय.
याच्यानंतर कुठे आहे?
मग
याच्यानंतर ओंकारेश्वर ट्रॅव्हल.
म्हणजे चेंज करून जाऊ ना आपण.
हा चेंज करून जाऊ आता, रूमवर चेंज करू आणि निघू ओंकारेश्वरला. आम्ही उज्जैन मधले सर्व दर्शन झाले आणि आता निघालो कुठे रे?
बदाम शेक खायला.
<laughs> इंदोरला निघालो. शॉपिंग म्हणजे मोठा मार्केट आहे बोलतात, सो बघूया तिथला पण मी दाखवेन. त्याच्या आधी रस्त्याला यांना दिसलाय ठेका. कसला ठेका? तर शेवपुरी पाणीपुरी. आणि जसा काय कधी खाला नाही, गाड्या हायवेलाच थांबवायला लावल्या आम्हाला. आणि ड्रेसिंग बघा आताची, अजून यायचे आहेत.
थांबा, अजून यायचे.
ही शॉपिंगची ड्रेसिंग आहे, म्हणजे एक साइड घातले सगळे.
ही इंदोरची ड्रेसिंग आहे.
इंदोरची ड्रेसिंग आहे, पण इंदोरला जाता जाता काय थांबवलं हवेला?
हा.
पाणीपुरी खायला आणि बदाम
पाणीपुरी खायला, बादाम
बदाम शेक पण
शेक.
दुकानात दिसल्यावर कसं तोंडाला पाणी येतं.
आत्रा अशी अशी करते ना पोटान, आत्रा अशी अशी करतील पाणीपुरी नाही खायला तर.
नाही, सगळं आम्हाला सगळं पचतंय, सगळं पचतंय म्हणून तर अशी बॉडी आहे नाही.
चला, आताची यांची ड्रेसिंग सकाळी वेगळी होती आणि आता वेगळी आहे. चला, विथ शूज.
नवीन नवीन नवीन
आम्ही शूज नाही घातलं.
चप्पल, नवीन चप्पल, चप्पलीवाला,
नवीन चप्पल.
आणि आता आमची दाखवा पोरा पोरांची.
चप्पलीवाला.
हा.
पोरांची ड्रेसिंग.
एक क्लायमेट एक नंबर.
बघू.
ए
ये
चला या आता लुगडू पटापट.
लुगडू
लुगडू.
ते लुगडू कुठं आता?
लुगडू.
ते लुगडं आपण नंतर घालणार आहोत.
लुगडू. हा, बाय.
यो बापांचा कॉन्सेप्ट आहे.
New style, new style.
New style.
Panipuri.
Panipuri.
Panipuri कशी
भैया, तिखा बनाव. ती
पाणीपुरी
एक एक पहिले एक द्या.
टेस्ट करायला.
पहिलं टेस्ट टेस्ट. ओ ती Video.
Taste import.
तिखा बनाव भैया, तिखा बनाव.
तिखा बनव और तिखा बनव रे.
और दिखा. चला चला, रिएक्शन संकेत भाऊंचे.
कांदा बिंदा नाही का?
कैसा है?
खा पटापट.
काय ओके शेवपुरी?
बढ़िया.
पाणीपुरी.
बढ़िया है, बढ़िया.
पहिलं पाणीपुरी खाऊ, नंतर शेवपुरी खाऊ.
नाही नाही, खाएंगे, ऑर्डर
सगळा खाओ भैया, दुकान रिकामा करू डायरेक्ट.
पडला का?
चालेल.
चालेल.
लगेच इथे एक स्टॉप झाला, स्टॉप नंबर 2.
हा, टू.
शेवपुरीसाठी चेंज जातो महाराष्ट्र
काय
मला पाणीपुरी
भैया, ऐसा झणझणीत बनाओ ना भैया, का खाते रहेंगे हम लोग. ऐसा झणझणीत बनाओ.
ये अलग है लगता है कुछ तो.
मला पाणीपुरीच म्हणता.
या काय खाल्ला?
मग काय,
सुकापुरी.
अरे तुम्ही एकटेच का? सबको दे दो ना,
मजा आएगा.
सबको इनको थैला दो.
सबको सबको दे दो.
सबको दो, कांदा दे दो सब में.
मेकअप.
फायनली आलो आम्ही आता ओंकारेश्वरला. आणि ओंकारेश्वरला आल्यावर आम्ही बोटीने जाणार आहोत. ब्रिज आहे पण काहीतरी ब्रिज आहे, पण बोटीने दर्शन घेणार आहोत नदीतून.
हॅलो गाय, मी पोहत पण जाऊ शकतो.
हॅलो गाईज,
मोहित
मोहित भाई क्या क्या घुमाएगा आज? सब घुमाएगा. चलो, बोट लागले आमची धक्क्याला.
ठीक आहे, पवत पवत जात असेल तर फुकट आहे, चार्ज नाही आहे.
गर्दी कमी आहे थोडी. चला, बोटी लागलेल्या आहेत. इथून तिथपर्यंत जायचा पर पर्सन 50 रुपये, म्हणजे रिटर्न यायचा. आणि जर फिरायचा असेल तर 300. पण आम्ही 2000 रुपयात डन केलाय सगळ्यांचा, 10 जणांचा. बघूया आता काय काय प्लेस आहे ते समजेल. चलो चलो चलो, ओम नमः शिवाय. क्या क्या नया जैकेट क्या?
तुम भी चलो.
चलो चलो, वाट लावू.
चलो हमारी बोट. चलो वाट लावू.
वाट लावू आपण.
नमस्कार वहिनी,
कसे आहात?
एकदम मजेत. त्या वहिनी, वहिनी नमस्कार.
रुसलेल्या वाणी.
नाही हो,
हो वहिनी, काय
चला
वहिनी
नेहाल बोला आम्हाला सगळीकडे.
चला काय, अरे चला चला पटापट चला.
ब्रिज होता का?
हा तो वाला ब्रिज,
प्रायव्हेट बोट.
तिथून चालत पण जाऊ शकता, पण आम्ही जातो बोटीमध्ये. चलो बैठेंगे बैठेंगे बाय.
तुम आगे चल जाओ नहीं तो.
हलते का?
<laughs> अरे बोट आहे ती.
ओए मोबाईल लेकर जा मारो मोबाईल ही नहीं मेरा जेब में. बाबा लागो
वरती जातो आता,
हा
पुढची बघायला भेटेल रे सगळ्यांना आता.
हा,
बैठो आगे बैठने को जगह नहीं.
आमचा मस्त दर्शन झाला आणि आता आम्ही घेतो ती म्हणजे होडी राईड.
पॉइंट बघायला
पॉइंट बघायला चाललो आता, बघूया कुठले कुठले पॉइंट दाखवतात.
आम्ही लाईफ जॅकेट यासाठी घातले कारण आम्ही डुबकी मारतो.
येस बघूया आता लाईव्ह मध्ये उडी मारणार आहे गुड्डू.
पापुलं. वन,
Right right.
पाप धुत आपलं.
बायको समोर आहे. हा भाऊ, ताईंच्या अंगावर पाणी, तोंडावर, ताईंच्या तोंडावर.
अरे डब्यात तर कसं भारी वाटते.